Jalgaon Jamod तालुक्यातील आसलगाव बाजार येथील जिल्हा परिषद केंद्रीय मराठी प्राथमिक शाळेमध्ये समाजभूषण पुरस्काराने सन्मानित जळगाव जामोद पंचायत समितीचे विस्तार अधिकारी संदीप मोरे यांच्या भव्य सत्कार समारंभ कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. जळगाव जामोद पंचायत समितीमध्ये कार्यरत विस्तार अधिकारी संदीप मोरे यांना नुकतेच सामाजिक क्षेत्रातील भरीव योगदानाबद्दल ग्लोबल स्कॉलर फाउंडेशनकडून राज्यस्तरीय समाजभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. तसेच ग्रामविकास मंत्रालय महाराष्ट्र शासन 2019 व 20चा गुणवंत अधिकारी पुरस्कार सुद्धा त्यांना मिळाला आहे. त्यानिमित्ताने त्यांचा आसलगाव येथे भव्य सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमांमध्ये उपस्थित मान्यवरांच्या वतीने विस्तार अधिकारी मोरे यांना शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. याप्रसंगी जिल्हा परिषद शाळा समिती अध्यक्ष संजय दांडगे, शाळेच्या मुख्याध्यापिका लता भड, डॉक्टर घाटे, माजी सरपंच सुनील डिवरे, विजय तिवारी, सुनील गिरी, संजय तायडे सह सर्व शिक्षक वृंद, विद्यार्थी तथा ग्रामस्थ प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता संजय दांडगे, जळगाव.